संकीर्णमधला सहावा प्रश्न आहे, एक मुलगा एका इमारतीपासून 48 मीटर अंतरावर उभा आहे. त्या इमारतीच्या वरच्या टोकाकडे पाहताना त्या मुलाला 30 मापाचा उन्नत कोन करावा लागतो, तर त्या इमारतीची उंची किती? आता ह्या प्रश्नाप्रमाणे आपण इथे आकृती काढलेली आहे. इथे समजा आकृतीमध्ये, ह्या आकृतीमध्ये ही AB जी आहे ती इमारतीची उंची आहे. आता ती उंची, ही इमारतीची उंची आपल्याला काढायची आहे, म्हणजे AB काढायचं आहे. आता ह्या इमारतीपासून या C ठिकाणी तो मुलगा उभा आहे, म्हणजे 48 मीटर अंतरावर उभा आहे. या इमारतीच्या छताकडे तो पाहताना 30 मापाचा उन्नत, म्हणजे वरच्या बाजूने पाहताना उन्नत कोन होतो, तर इथे 30 मापाचा उन्नत कोन झालेला आहे. हे सगळं जे आपलं तयार केलेलं आहे, तर हा त्रिकोण जो आहे त्या पद्धतीने आपण इथं माहिती लिहूया. समजा आकृतीत AB इमारतीची उंची आहे, ती इमारतीची उंची जमिनीला 90 अंशामध्ये असणार आहे, ती काढायची आपल्याला. C ह्या ठिकाणी मुलगा उभा आहे, BC अंतर जे आहे ते 48 मीटर आहे. मुलगा जिथं उभा आहे त्या ठिकाणापासून इमारतीचं अंतर 48 मीटर आहे. आता आपल्याला AB हे अंतर काढायचं असेल तर इथं म्हणावं लागेल की त्रिकोण हा जो तयार झालेला आहे ABC मध्ये, या त्रिकोणामध्ये हा जो B कोन आहे म्हणजे कोन ABC हा 90 अंशाचा आहे आणि त्याचप्रमाणे हा जो C कोन आहे म्हणजे BCA म्हणजे C ठिकाणी हा 30 अंशाचा उन्नत कोन झालेला आहे. तर इथं उन्नत कोन कंसात लिहू शकता. तर इथं 30 मापाचा कोन आहे. तर इथे आपल्याला AB काढायचे, तर इथं म्हणूया त्रिकोणमिती मूलभूत सूत्र. तर त्रिकोण यामध्ये आपल्याला त्रिकोणमितीचं कोणतं मूलभूत सूत्र वापरायचं आहे, त्यासाठी आपल्याला 30 मापाचा जो उन्नत कोन दिलेला आहे त्या समोरची बाजू आपल्याला काढायची आणि लगतची बाजू म्हणजे या 30 कोनाच्या लगतची बाजू, कारण AC हा जो आहे तो 90 अंश समोरची बाजू कर्ण आहे, म्हणजे ही लगतची बाजू आहे आणि ही समोरची बाजू, तर समोरची बाजू छेद लगतची बाजू हे टॅनचं सूत्र आहे. मग इथं म्हणूया टॅन 30, तर टॅन 30 हे सूत्र असतं. टॅन 30 ही कोणासमोरची बाजू, 30च्या समोरची बाजू AB आहे, तर टॅन जे आहे कोणासमोरची बाजू AB आणि लगतची बाजू BC आहे. आता ह्यामध्ये tan 30ची किंमत 1 छेद वर्गमुळात 3 अशी येईल. AB जी आहे ती तुम्हाला काढायची आहे, ती इमारतीची उंची आहे आणि BC ही दिलेली 48. याचा तिरकस जर गुणाकार केला तर तो असा होईल 1 गुणिले 48 छेदाला वर्गमुळात 3 आणि इकडं राहिला AB. तर AB हा जर आपल्याला मिळवायचा असेल तर तो असा होईल 48 छेद वर्गमुळात 3. आता हा वर्गमुळात 3 जो आहे तो जर आपल्याला काढून घ्यायचा असेल तर इथं छेदाचं परिमेयकरण करावं लागेल. तर खाली जो छेद आहे √3 त्याला √3 गुणलं, वरती √3 गुणलं, तर इथं छेदाचे परिमेयकरण करू. म्हणजे जी अपरिमेय संख्या आहे, जी √3 आहे म्हणजे अपरिमेय संख्या आहे, ती परिमेय करायची, ही स्टेप आहे. इथे वर्गमुळात 3ला वर्गमुळात 3 गुणलं तर 3 तयार होतो आणि वरती 48 √3, 48 √3 असं आलं. मग इथे 3 एके 3, 3 एके 3, 1 उरला आणि त्यावर 8 ठेवले तर 18 झाले, 3 संग 18, तर 16 वर्गमुळात 3 तरी AB आली. आता AB ही इमारतीची उंची आहे, तर बाकीचं जे एकक दिलेलं आहे ते मीटरमध्ये आहे, म्हणजे हे मीटरमध्ये असेल. मग इथे शेवटी म्हणावं लागेल त्या इमारतीची उंची जी आपण AB घेतली होती तिची किंमत 16 √3 मीटर आहे. 7. दीपगृहावरून एका जहाजाकडे पाहताना निरीक्षकाला 30 अंश मापाचा अवनत कोन करावा लागतो. जर दीपगृहाची उंची 100 मीटर असेल तर ते जहाज दीपगृहापासून किती अंतरावर आहे? आता ह्या उदाहरणामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की जर पाठ्यपुस्तकाच्या मागे जे उत्तरं दिलेले आहेत त्या उत्तराप्रमाणे जर तुम्हाला उत्तर हवं असेल तर इथे 30 अंशाचा जो कोन आहे त्याच्याऐवजी तुम्हाला 60 अंशाचा कोन इथे देणं गरजेचं होईल, तेव्हा मागे दिलेलं उत्तर बरोबर येईल. परंतु इथे दिलेल्या प्रमाणे जर 30 अंशाचा कोन घेतला तर आपल्याला ह्याच पद्धतीने उत्तर काढावं लागेल. तर इथे AB ही दीपगृहाची उंची 100 मीटर दिलेली आहे आणि C ह्या ठिकाणी ते जर जहाज असेल तर या निरीक्षकाला या C म्हणजे जहाजाकडे पाहताना तर इथे निरीक्षकाला जर खालच्या बाजूने पाहायचं असेल तर इथे क्षितिज समांतर पातळी वरच्या दिशेने जाईल, म्हणजेच इथे 30 अंशाचा कोन होईल आणि अशी ही झेड आकृती जी आहे त्या खाच्यामध्ये तयार झालेली आहे. व्युत्क्रम कोन आहेत. इथे जर 30 अंशाचा कोन होत असेल तर इथे 30 अंशाचा कोन होईल. तर इथे ह्या आकृतीचं आपण इथे वर्णन करूया. समजा आकृतीमध्ये AB ही दीपगृहाची उंची 100 मीटर आहे, C या ठिकाणी जहाज उभे आहे, तर B जहाज दीपगृहापासूनचे अंतर आपल्याला काढायचं आहे. इथे म्हणूया त्रिकोण ABC मध्ये तर याच्यामध्ये जो कोन आहे ABC हा 90 अंशाचा आहे. त्याचप्रमाणे हा जो C कोन आहे जो इथे अवनत कोन तयार झालेला होता तर याचा व्युत्क्रम कोन इथे C हा 30 अंशाचा होईल. तर हा ACB हा 30 अंशाचा आहे. तर इथे आपल्याला त्रिकोणमिती मूलभूत सूत्र, त्रिकोणमिती मूलभूत सूत्र आपल्याला काय वापरावं लागेल तर आपल्याकडे समोरची बाजू आहे आणि लगतची बाजू काढायची आहे, म्हणजे BC काढायची. तर समोरची छेद लगतची हे सूत्र कशाचं आहे तर टॅनचं आहे. तर इथे टॅन 30, याच्यामध्ये टॅन 30 जर वापरला तर त्याच्या कोनाच्या समोरची बाजू AB आहे आणि लगतची बाजू BC आहे. टॅन 30ची किंमत 1/√3 असते. त्यामध्ये AB ही 100 आहे आणि BC ही तुम्हाला काढायची आहे. याचा जर तिरकस गुणाकार केला तर BC गुणिले 1 होईल, म्हणजे BC होईल आणि 100 गुणिले √3 तर 100 √3 100 गुणिले वर्गमुळात 3 असे येईल. तर आता याच्यामध्ये छेद काय अपरिमेय नाही, तर याला हे आहे तसंच राहील, म्हणजे इथे मीटर, तर इथं म्हणावं लागेल ते जहाज दीप ग्रहापासून हे BC एवढं अंतरावर होतं, म्हणजे 100 वर्गमुळात 3 मीटर अंतरावर.
आहे. मागे दिलेलं उत्तर जर तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्हाला 60 अंशाचा कोन घ्यावा लागेल. तिथे प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. आठवं गणित आहे, 15 मीटर रुंदीच्या रस्त्याच्या दुतर्फा समोरासमोर दोन इमारती आहेत. त्यापैकी एकीची उंची 12 मीटर असून तिच्या छतावरून दुसरीच्या छताकडे पाहिले असता उन्नत कोन 30 अंश मापाचा होतो, तर त्या इमारतीची उंची किती? आता ह्या गणितामध्ये सुद्धा इथे तुम्हाला जे उत्तर मागचं हवं असेल तर इथे 60 अंशाचा उन्नत कोन घेणं गरजेचं आहे. परंतु दिलेल्या उदाहरणाप्रमाणे 30 अंशाचा कोन घेतला तर हे उत्तर ह्या पद्धतीने बरोबर येईल. आता हे सोडवताना तुम्हाला असं वाटेल की मागे तुम्ही चेक करताना उत्तर चुकलं काय, तसं नाही. इथे 60 अंशाचा कोन घेतला तर तुमचं उत्तर बरोबर येईल. तर AB ही जी पहिल्या इमारतीची उंची ही 12 मीटर आहे, DC ही दुसऱ्या इमारतीची उंची आपल्याला काढायची आहे. आता आपल्याला ह्या दोन्ही इमारती दुतर्फा म्हणजे एकमेकांच्या समोर आहे, त्या दोघांच्या मधलं जो रस्ता आहे त्याचं अंतर 15 मीटर आहे. आता इथे ह्या पहिल्या इमारतीच्या छतावरून दुसरीच्या छताकडे, म्हणजे पहिली इमारत छोटी आहे आणि दुसरी इमारत मोठी आहे, कारण तिच्या छताकडे पाहताना उन्नत कोन, तर उन्नत कोन नेहमी वर पाहताना होतो, तर इथे उन्नत कोन 30 मापाचा झालेला आहे. आता इथे ह्या ए ह्या छताकडून जर क्षितिज समांतर पातळी अशी सरळ घेतली तर इथे 90 अंशात छेदेन, तर इथे ई ह्या ठिकाणी 90 अंशात छेदणार आहे. तर ही सगळी माहिती आपण समजा आकृतीमध्ये AB पहिल्या इमारतीची उंची 12 मीटर आहे, CD दुसऱ्या इमारतीची उंची काढायची, BC रस्त्याची रुंदी 15 मीटर आहे, इथं AE ही क्षितिज समांतर पातळी दुसऱ्या इमारती म्हणजे छेदली तर 90 अंश छेदन म्हणजे AE लंब CD, तर ह्याच्यामध्ये D dash E dash C म्हणजे हे एका रेषेमध्ये बिंदू आहेत. तर इथे ABCE या चौकोनाचे प्रत्येक कोन 90 अंशाचे आहेत, म्हणून हा आयत आहे. तर आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, म्हणजे BC जेवढे आहे तेवढी AE in आणि AB जेवढे आहे तेवढी EC in. तर चौकोन ABCE हा आयत आहे, ABCE हा आयत आहे, त्याच्या समोरच्या समोरच्या बाजू AB बरोबर C बरोबर 12 मीटर आणि BC बरोबर AE ही 15 मीटर आहे. ही 12 मीटर AB आहे, तर ह्या समोरची ही 12 मीटर होईल ही इतकी, आणि ही 15 मीटर आहे तर ही सुद्धा 15 मीटर होईल.
आता आपल्याला ह्या दुसऱ्या इमारतीची जर उंची काढायची असेल तर आपल्याला त्यापैकी हा हिस्सा भेटलेला आहे आणि हा DE जर काढला तर पूर्ण भाग काढता येईल. आता हा DE कसा काढायचा त्यासाठी आपल्याला ह्या त्रिकोणामध्ये जावं लागेल. तर इथं म्हणावं लागेल त्रिकोण AED मध्ये कोन DEA हा 90 अंशाचा आहे आणि कोन EAD हा 30 अंशाचा आहे. तर इथे त्रिकोणमिती मूलभूत सूत्राने tan 30 हा जर वापरला तर समोरची बाजू आहे DE आणि लगतची बाजू आहे AE. तर 1/√3, tan 30ची किंमत 1/√3 आहे. DE जी आहे ती आपल्याला काढायची आहे आणि AE आपल्याकडे आहे ती 15 मीटर आहे. आपल्याला जर DE पाहिजे असेल तर DE इथं ठेवूया आपण. हा 15 इथं आणल्यानंतर तो याच्या अंशाला जाईल, म्हणजे 15/√3. आता इथे तुम्हाला छेदाचं परिमेयकरण करायचं आहे, तर इथं म्हणावं लागेल DE बरोबर 15/√3, इथे खाली वर्गमुळात 3 आणि वरती वर्गमुळात 3, त्याला म्हणतात छेदाचे परिमेयकरण. छेदाचे परिमेयकरण करू. DE बरोबर 15 गुणिले √3 होईल, एकत्र जोडूया त्याला. वर्गमुळात 3 वर्गमुळात 3 ला गुणलं तर 3 तयार होतो. तर इथे 3 1 3, 3 5 15. DE हा तुमचा येईल 5 वर्गमुळात 3 metre. D dash E dash C, तर इथे DC म्हणजे दुसऱ्या इमारतीची उंची काढायची असेल तर DE अधिक EC, तर हा दरम्यानचा संबंध आहे. DC पाहिजे आपल्याला, DC नाही, D आपल्याकडे आहे 5 वर्गमुळात 3 आणि EC 12 आहे. तर ह्या पद्धतीने इथे 5 वर्गमुळात 3 आणि अधिक 12 यांची बेरीज होणार नाही, कारण ही अपरिमेय संख्या आहे, ही परिमेय संख्या आहे, म्हणून इथे याला मीटर म्हणूया. याचाच अर्थ म्हणून त्या दुसऱ्या इमारतीची उंची म्हणजे जी डी आपण DC घेतली होती ती 5 वर्गमुळात 3 अधिक 12 मीटर आहे. नवं उदाहरण आहे, अग्निशामक दलाच्या वाहनावर बसवलेली शिडी जास्तीत जास्त 70 अंश मापाच्या कोनातून उचलता येते. त्यावेळी तिची अधिकात अधिक लांबी 20 मीटर असते. शिडीचे वाहनावरील टोक जमिनीपासून 2 मीटर उंचीवर आहे, तर शिडीचे दुसरे टोक जमिनीपासून जास्तीत जास्त किती उंचीवर पोहोचवता येईल? यामध्ये आवश्यकता वाटल्यास साइन 70 अंश याची जवळपास किंमत 0.94 एवढी घेता येईल. इथे उत्तरामध्ये समजा आकृतीमध्ये ही जी आकृती आहे त्या आकृतीमध्ये BC ही जी BC आहे ही वाहनावर ठेवलेली शिडी आहे, ही मूळ स्थितीमध्ये आहे. AC बरोबर शिडीची जास्तीत जास्त लांबी 20 मीटर. आता ही 20 मीटर कधी असते? जेव्हा 70 अंशातून ती उचलली गेली तर ही 20 मीटर आहे. शिडीचे बी हे टोक ई ह्या बिंदूपासून 2 मीटर अंतरावर आहे, म्हणजे बी हे 2 मीटर आहे. आता ह्याचं जर पाहणी केली तर हा जो चौकोन म्हणजे जे अग्निशामक दलाचं जे वाहन आहे म्हणजे तो चौकोन आयताकृती आहे. इथं चौकोन BEDC हा BEDC हा आयत आहे, म्हणजे BE जेवढे आहे तेवढीच CD आहे, म्हणजे आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. आपल्याला काय काढायचं आहे तर हे जे शिडीचं 70 अंशात उचलल्यानंतर ए जे टोक आहे, सुरुवातीला बी ठिकाणी शिडीचं टोक होतं, पण 70 अंशात उचलल्यानंतर ए ठिकाणी ते शिडीचं टोक पोचलं, तर ए हे जे टोक आहे ते जमिनीपासून किती अंतरावर आहे किंवा किती उंचावर शिडी नेता येईल हे काढायचे, म्हणजे AE काढायचे आहे तुम्हाला. तर AE हे अंतर काढण्यासाठी तुम्हाला AB पहिल्यांदा काढावं लागेल. त्रिकोण ABC मध्ये या त्रिकोणाचा विचार केला तर कोन ABC हा 90 अंशाचा आहे, त्याचप्रमाणे कोन ACB हा 70 अंशाचा आहे. आता आपल्याला साइन 70 दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला साइन 70चं इथे त्रिकोणमिती सूत्र वापरावं लागणार. इथं म्हणावं लागेल त्रिकोणमिती मूलभूत सूत्राने. तर कोणतं सूत्र आपल्याकडं आहे? तर इथं दिलेलं आहे साईन 70. तर साईन याचं सूत्र आहे कोनासमोरची बाजू म्हणजे AB आणि कर्ण. तर 90 अंश समोरची बाजू कर्ण AC आहे, AB आहे आणि कर्ण AC आहे. आता इथे साईन 70ची जवळपास किंमत तुम्हाला 0.94 इतकी दिलेली आहे. AB आपल्याला काढायचा आहे, AC जो आहे तो 20 दिलेला आहे. आता AB जर या बाजूला ठेवला तर 20 याला गुणिले होईल, म्हणजेच AB याची किंमत 20 गुणिले 0.94. किंवा डायरेक्ट जर केलं तर इथे 0 तसाच ठेवा आणि 2ने गुणलं तर 2ने 4ला गुणलं तर 8 होईल आणि 9 दुने 18 आणि 0 तसंच राहील. तर इथे ह्यामध्ये आपण दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार केला तर टोटली दशांश चिन्ह जे आहेत ते एकामध्ये आहेत. इथे किती आहेत तर 1 2 या बाजूने मोजा, 1 2, तर इथे 1 2 इथे द्यावं लागेल. तर इथे AB जो आहे तो 18.80 मीटर इतका येईल. वरचे टोक जमिनीपासून किती अंतरावर पोहोचवता येईल तर त्यासाठी आपल्याला A dash B dash E अशी दरम्यान तर वापरावं लागेल. तर इथे AE ही काढायची आहे तुम्हाला, तर AB अधिक BE अशी टोटल बेरीज करावं लागेल. तर AB आपली आलेली आहे 18.80 आणि BE 2 आहे. तर ह्या दोघांची जर बेरीज केली तर ती बेरीज 2 आणि 18 ह्या दोन पूर्ण संख्या आहेत, तर 18 आणि 2 20 होईल अधिक 80 तर ही मीटर येईल. तर त्या शिडीचे दुसरे टोक जमिनीपासून जास्तीत जास्त 20.80 मीटर उंचीवर पोचवता येईल.
दहावं गणित, आकाशात उडत असलेल्या विमानाच्या चालकाने विमानतळावर विमान उतरवण्यास सुरुवात करताना 20 अंश मापाचा अवनत कोन केला. तेव्हा विमानाचा सरासरी वेग ताशी 200 किमी होता. ते विमान 54 सेकंदात विमानतळावर उतरले. विमानतळावर उतरण्यास वळण्याच्या क्षणी ते विमान जमिनीपासून किती उंचीवर होते? साइन 20 ची किंमत 0.342 इतकी तुम्हाला घेता येईल. उत्तरामध्ये समजा आकृतीमध्ये आकाशात ए ह्या ठिकाणी विमान होते. इथे BC हा विमानतळाचा पृष्ठभाग आहे, हा विमानतळाचा. AC ह्या मार्गाने विमान आकाशातून विमानतळावर उतरले. ए या ठिकाणाहून AC पर्यंत जे अंतर आहे ते विमानाने इथे पार केलेलं आहे, तर C ह्या ठिकाणी उतरलेलं आहे. आता इथे देताना तुम्हाला कोणतीही बाजू स्पष्ट दिलेली नाही. इथे विमानाचा सरासरी वेग दिलेला आहे ताशी, म्हणजे तासाला ते 200 किलोमीटर जाऊ शकतं. तर इथे ए ह्या ठिकाणापासून सी ह्या ठिकाणी म्हणजे विमानतळावर येताना ते 54 सेकंदात आलेलं आहे. म्हणजे हा जो आहे तो वेग आहे आणि हा वेळ आहे. तर आपल्याला हे अंतर काढायचं आहे. तर अंतराचं सूत्र अंतर बरोबर वेग गुणिले वेळ असं असतं. आता अंतर जे आहे ते AC आहे, वेग जो आहे तो ताशी आहे, म्हणजे 200, म्हणजे प्रत्येक तासाला 200 किमी आहे, म्हणजे हा किलोमीटरमध्ये आहे, म्हणजे किमी आहे पर तास. आणि वेळ जी आहे ती 54 सेकंद आहे. इथे एक गोष्ट समजून घ्यावं लागेल, इथे सेकंद दिलेला आहे आणि इथे किमी पर तास म्हणजे ताशी हा वेग आहे. मग आता इथे जर एकक समान असेल तरच उत्तर निघेल. तर इथे किलोमीटर जे असतात ते 1 किलोमीटरमध्ये किती मीटर असतात तर 1000, त्याला 1000 ने गुणावं लागेल. आणि इथे सेकंद आहे म्हणून इथं तासाला सुद्धा सेकंदात करावं लागेल. तर इथे एका तासाचे 60 मिनिट होतात आणि प्रत्येक 60 मिनिटाचे 60 सेकंद असतात. इथे 60 गुणिले 60 गुणिले इथे 54 आहे, 54 सेकंद. इथे एक तास बरोबर 3600 सेकंद होतात.
एक तास बरोबर 60 गुणिले 60 म्हणजे 3600 सेकंद होतात. ते इथं 60 गुणिले 60 घेतले तरी चालेल किंवा 3600 घेतले तरी चालते. इथे 200 मधले 2 शून्य जे आहेत ते आणि खालचे 2 शून्य कट केले, इथं राहिले 2 गुणिले 1000, इथे 2000 भागिले 6 गुणिले 6 म्हणजे 6 6 36 गुणिले 54. आता आपण इथे 9 भाग देऊया, 9 चोक 36, 9 संग 54. त्यानंतर इथे 4 एके 4, 4 पंचे 20, 0 0, राहिले 500 गुणिले 6, हे मीटरमध्ये येईल. मग इथे 500 गुणिले 6 3000 इथं मीटर आले, म्हणजे AC आपल्याला 3000 मीटर आलेले आहे. इथं त्रिकोण घेतो, ABC हा 20 अंशाचा कोन आहे आणि इथे ही उंची AB काढायची. आता ही AC आपण काढलेली 3000 मीटर. मग त्यासाठी कोनासमोरची आणि कर्ण ही समोरचे आहे. मग इथे त्रिकोण ABC मध्ये कोन ABC हा 90 अंशाचा आहे. तसेच कोन ACB म्हणजे हा C कोन 20 अंशाचा दिलेला आहे. इथं त्रिकोण मिती मूलभूत सूत्राने दिलेली किंमत साइन 20, तर साईनचं सूत्र आहे कोनासमोरची बाजू AB आणि छेद कर्ण AC. इथे साइन 20 ची किंमत 0.342 आहे. AB ही काढायची आहे, AC आपण काढलेली 3000. इथं म्हणावं लागेल AB बरोबर 3000 गुणिले 0.342. आता 3000 गुणताना 3 शून्य तसेच ठेवा, 3 ने गुणा फक्त, 3 गुणिले 2, 3 दुने 6, 3 गुणिले 4, 4 त्रिक 12, हातचाला 1, 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 आणि 1 10. आता इथे दशांश चिन्ह आपण मोजला नव्हता, डायरेक्ट गुणाकार केला. इथे दशांश चिन्ह आहे 1 2 3, तर 1 2 3 म्हणजे इथं पॉईंट इन, he AB आली, म्हणून इथे हे मीटर इन.
म्हणजेच AB ह्याची किंमत तुमची 1026 मीटर इतकी येईल. आता तर ते विमान जे आहे, विमान जमिनीपासून 1026 मीटर उंचीवर होते. विद्यार्थी मित्रांनो, Zende Academyचे शैक्षणिक व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.